नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
चामोर्शी येथील यशोधरा विद्यालयात व्यवसाय मार्गदर्शन. दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांना योग्य मार्ग निवडता यावा यासाठी यशोधरा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चामोर्शी येथे व्यवसाय मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्य श्याम रामटेके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून संतोषी सूत्रपवार, माजी शिक्षणाधिकारी माणिक साखरे, प्रमुख अतिथी म्हणून राहुल लोकविकास मंडळाचे सचिव विवेक सहारे, राजू धोडरे, प्रेमानंद वालदे उपस्थित होते. मार्गदर्शन करताना संतोषश्री सूत्रपवार यांनी दहावी बारावी नंतरचे विविध कोर्सेसची माहिती देऊन पदवी शिक्षणासाठी दर्जेदार विद्यापीठे, त्यांची पूर्वचाचणी, शिष्यवृत्ती याबाबत विस्तृत मार्गदर्शन केले. माजी शिक्षणाधिकारी माणिक साखरे यांनी आपल्या सेवेतील अनुभव कथन करून विद्यार्थ्यांना समुपदेशन करण्याचा सल्ला दिला. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना प्राचार्य श्याम रामटेके यांनी भविष्यातील शिक्षणाची वाटचाल करताना विद्यार्थ्यांनी आपली आवड, बौद्धिक क्षमता, कौटुंबिक परिस्थिती यांचा विचार करून मार्गक्रमण करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमात विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश क्षीरसागर यांनी तर आभार प्रदर्शन जयश्री कोठारे यांनी केले. Surya News twenty four Marathi प्रतिनिधी प्रफुल्ल कोटांगले, चामोर्शी, गडचिरोली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.